आपण जर घडी बदलला तर घडी बदललं तर परत टक्केवारी वाढणार आहे. उठलं सुटलं आपल्याला मोहोळला व्यवसायाला जायचं आहे, पण नरखेडचा बकरा आणि शेटफळचा बकरा ही टक्केवारीची टक्केवारीवरचा बकरा आहे, याचंही कुठं तर आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. संतांच्या नगरीमध्ये सगळं माप असतंय. अबप महाराज शिंगाडे महाराज मागे बसले. या संतांच्या नगरीमध्ये चांगदेव महाराज चौदाशे वर्ष जगले, पण गर्वानं संपून गेले. पण वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरी कशी लिहिली आणि निर्जीव भिंत चालवायला लावली, ही इतिहास सांगणारे ही महाराष्ट्र, ही साधू संतांच्या महाराष्ट्र. आता परवा तुमच्या गावात सभा झालेली आहे, सभा झालेली आहे. ते सभेचं एका नरखेडच्या पाटलाचं मी भाषण ऐकत होतो. एवढ्या खालच्या थराला जाऊन टीका केलेल्या राजन मालकाच्या परिवारावर. सुसंस्कृत भाषा ही कसलीच नाही उमेश पाटलांचं. त्यांच्याकडे बघितलं ते म्हणतात मी क्वालिफाईड घराण्यातला आहे, माझी मिसेस नोकरीला आहे, पण त्यांच्याकडे बघितल्यावर ती सुसंस्कृतपणाचा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा मागणं पुढं बघितलं तर ती वाटत नाहीत मित्रांनो. एका बाजूला मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारा उमेदवार आहे आणि एका बाजूला मराठा समाजावरती बोगस गुन्हा दाखल करणारे टोळे. यशवंत तात्याने सभागृहामध्ये प्रश्न मांडला मराठा समाजाचा, धनगर समाजाचा, आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आंदोलन करणारा मराठा समाजासाठी आमदार यशवंत माने साहेब आहे. एका बाजूला पंढरपूर तालुक्यातला आंबा असेल किंवा मोहोळ तालुक्यातली टाकळी सिकंदर असेल, इथं बोगस गुन्हा दाखल करणारे राजू खरे सारखा माणूस आहे आणि उमेश पाटलासारखं नेतृत्व आहे. मग मित्रांनो, कुणाकडं मध्याचंही तुम्हाला मी सांगायची गरज नाही, कारण या तालुक्याला विकासाच्या विजनाची गरज आहे, या तालुक्याला धर्मनिरपेक्ष माणसं असणाऱ्याची गरज आहे. का एका बाजूला नित्या नाटाळ टोळीला मत देऊन या तालुक्याचा भकास करून देत. अरे तुम्ही आरोप केला पाहिजे आमच्यावरती, या तालुक्यात साडेतीन हजार कोटी निधी आणला, पण कुठाही दाखवा म्हणलं पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे पाण्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे. ही प्रश्न मांडायचा सोडून फक्त राजन पाटलाच्या परिवारावरती आणि यशवंत तात्यावर व्यक्तिगत टीका चालू केलेली आहे. उमेश पाटील म्हणतात टक्केवारीचा आमदार आहे. पाच वर्ष तुम्ही जिल्हा परिषद मध्ये काम केलं, तुम्ही झडतीतल्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून टक्केवारी कमवली. दुसरे या तालुक्याचे सभापती होते बांधकाम व अर्थ खात्याचे, त्यांनी तर बाजार मांडला होता. आपण कसं बाजारात बसून माळवं विकतो, ती दहा रुपये किलो आहे, पंधरा रुपये किलो आहे, तसं त्याने अर्थ बांधकाम खात्यात सभापती असताना माऊली वस्तुस्थिती आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, खरं आहे का खोटं आहे आम्ही सांगायची गरज नाही. मग एका बाजूला टक्केवारीचा बाजार मांडणारी बाजू टक्केवारीचा बाजार मांडणारी माणसं आहेत आणि एका बाजूला विकासाचं विजन करणारी माणसं आहेत. या गावाला भरपूर निधी दिलेला आहे. ही गाव मोहोळ तालुक्यातून फार जवळ आहे. मोहोळ शहरापासून कुठल्याही मूलभूत भुलभुलैयाला बळी पडू नका. ही नाटा टोळी आहे. या तालुक्याच्या खरे नावासारख्या व्यक्तीकडून सन्मान्य श्री विजयराज डोंगरे आणि उमेश पाटलानं एवढा इशारा मोठा उचललाय की त्या खरेला सुद्धा बोलू देत नाही. ती त्याने कधी खरेला पहिलं भाषण करू दिलं नाही. नीट भाषण करते ती, यांचेच व्हिडिओ टाकते ते. त्यांना निवडणूक राजू खरेची लढवायची आहे का उमेश पाटलाची आणि विजयराज डोंगरेची लढवायची आहे, हीच मला कळेल नाही. कारण विकासाचं विजन असलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, त्याने कधी प्रश्न मांडला का? उजनी शंभर टक्के भरली आहे बाबा, उन्हाळ्यात तीन पाळ्या देतो म्हणून त्याचा प्रश्न मांडला नाही. ए बाबा, मोहोळच्या विकास पाण्याचा प्रश्न मांडलाय का? मोहोळ शहरामध्ये किती निधी आणला ही कधी प्रश्न मांडलाय का? किंवा ग्रामीण भागातल्या दूध व्यवसायाच्या अनुदानाचा प्रश्न कधी मांडलाय का? तात्याने वेळोवेळी प्रत्येक प्रश्न मांडण्याची भूमिका घेतली. धनगर समाजाची बाजू मांडण्याचं काम केलं. दुधाच्या पाण्याचा दुधाच्या अनुदानाचा विषय आमदार साहेबांना या राज्याचे महसूल मंत्री आल्यानंतर अनगरमध्ये प्रश्न मांडला तात्याने आणि राजन मालकाने. तुम्ही विकासावर बोललं पाहिजे. विकासाचं विजन काय आहे? अरे तुम्ही विकासाचा विजन बाजारात मांडा, मग तुमच्याकडे लोक येतील. हजार रुपये रोजगार चालू आहे मला त्यांच्याकडे. ज्यानं जेवण आणलं नाही त्याला ज्यानं जेवण आणले त्याला हजार आठशे रुपये आणि नाही ना वाढ नाही घेत कालचा. आपली पार्टी गरिबाची जरा पैशाची पार्टी, त्यामुळे रेट वाढलेला आहे कालच्यापासून. आता मी पाटकूर मधले येताना चाळीस गाड्या मोजल्या. ते म्हणले ही काय पद्धत नाही, म्हणले गर्दी भूलभुले आहे. म्हणजे एखादी नटी कशी पिक्चर मध्ये फॅशन करते आणि ती फर्मा देते, तशी ही पिक्चर मधला एक हे डमी हिरो आहे. ती फुडली पार्टी डमी हिरो आहे. त्यांना हावभाव आणायची लय. ही फुडली पार्टी म्हणजे जॉनी लेवर आहे. विजय उमेश पाटील आणि विजयराज डोंगरे जॉनी लेवर आणि शक्ती कपूर आहे. ती ती कधी काय जॉनी लेवर उमेश पाटील आणि शक्ती कपूर विजयराज डोंगरे आहे. कारण ते जॉनी लेवर आणि शक्ती कपूरच्या वर विश्वास ठेवायचा काय विकासाच्या विजनाचा बादशाह असणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा ही तुम्ही ठरवायला पाहिजे. या तालुक्यात कधी जातीचं राजकारण केलं नाही. अरे ही, ही तालुका उमेश पाटलाला आणि विजयराज डोंगरेचा जरा अभ्यास कमी आहे. शेतकरी कामगार पक्षात असताना लोकनेते बाबुराव चंद्रकांत नाना निंबाळकरांना दोनदा आमदार केले. तीच परंपरा लक्ष्मणराव ढोबळेला राजन मालकांना आमदार केलं, रमेश कदमला केलं, यशवंत तात्याला केलं आणि आता दुसऱ्यांदा सुद्धा या जनतेच्या विश्वासावर यशवंत तात्याला आमदार केल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही.
अरे तुम्ही जरा पार्श्वभूमी करत जावा. तुम्ही रान घेताना त्याला सातबारा साढ फेरफार बघत जावा, वंशाळ जुळते का बघत जावा. आरोप करत असताना विकासाच्या मुद्द्यावर आरोप करा. या तालुक्यात राजेश हे लोकनेते बाबुराव अण्णा असतील, संभाजी महाराज असतील, शहाजीराव पाटील असतील, यांनी विचाराचं राजकारण केलं, पण कधी दूषित राजकारण केलं, व्यक्तिदोषी राजकारण केलं नाही. आता जी तुल्या फुडली जॉनी लिव्हर आणि शक्ती कपूर, त्यांनी फक्त राजन मालकाचा परिवार डॅमेज करण्याचं काम केलं. अरे पोलादाची वस्तू कधी डॅमेज होत नसती, ही तुम्ही चायनीज वस्तू आहे. तुमच्या जोपर्यंत अंगात तरतरी इलेक्शनला तुम्हाला खरेने दिलेला इशारा आहे तोपर्यंत तुमची तरतरी आहे.